मित्रांनो, हा सिंगापूर नावाचा छोटासा देश तुम्ही बघू शकता, हिरवळ तुम्ही बघू शकता, प्रशस्त रस्ते तुम्ही बघू शकता, स्वच्छ रस्ते आणि शिस्त पाळली जाते. आता आम्ही एका बस स्टॉपला ही बस थांबणार आहे. ही डबल डेकर बस आहे, बरोबर तो हळूहळू ही बस बाहेर येणार आहे. आणि तुम्ही बघा, हा बस स्टॉप बघा, बी झिरो नाईन नंबरचा एकदम साधा बस स्टॉप आहे. सुशोभीकरणाच्या नावावर लाखो कोटी रुपये उधळलेले नाहीत. खाली बसायची व्यवस्था पण बघा, एकदम सिंपल आहे. कारण इथे माणूस बस स्टॉपवरती असतो फक्त जास्तीत जास्त दोन मिनिटं. मग दोन मिनिटासाठी एवढा खर्च करण्यापेक्षा ज्या बसमध्ये तो प्रवासी जास्त वेळ बसणार आहे, मे बी अर्धा तास, एक तास, दोन तास, त्या बसेस चांगल्या असल्या पाहिजेत. आपल्याकडे खर्च बस स्टॉपवरती करतात आणि जुन्या रद्दाड बंद पडणाऱ्या बस, कुठेतरी खड्ड्यात अडकणाऱ्या बस, अशा बस केल्या जातात. लक्षात घ्या, म्हणजे खर्च करायला पाहिजे बसवर, तो न करता खर्च करायचा बस स्टँडवरती. याला म्हणतात रोग म्हशीला आणि इंजेक्शन पाखालीला. आणि याच्यामध्ये काय होतं की लोकांना जी सेवा पाहिजे ती मिळत नाही आणि सुशोभीकरणाच्या नावाखाली दरवेळी नवीन पत्रे बसव, नवीन काहीतरी झाडं लाव, नवीन काहीतरी कोणाला टेंडर दे, नवीन काय तो कोणाला कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे नागरिकांचा पैसा हा फक्त कंत्राटदार आणि संबंधित नगरसेवक, आमदार यांना जगवण्यासाठी वापरणं, अशा प्रकारचं आपल्याकडं पालिकांचं धोरण असतं. <clears throat> इथं तसं नाही, इथं कॉन्ट्रॅक्टर नाही, तर देश जगला पाहिजे, देश वाढला पाहिजे. तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा, म्हणजे मी सांगायची गरज नाही तुम्हाला, रस्ते स्पष्टच दिसत आहेत. हे बघा, हे पिवळ्या पट्टीच्या बाजूला चेंबर येतं पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी. आणि इथे कुठल्याही चेंबरमध्ये तुम्हाला जर पानं गोळा झाली तर लगेच स्वच्छ केली जातात. चिखलाचा तर काही संबंधच नाही. आपल्याकडे भर रस्त्यावरती चिखलानी माखलेले बिल्डरांचे ट्रक, बिल्डरांचे मिक्सर हे सगळे त्याच्यावर फिरत असतात आणि सगळीकडे धूर पसरवतात. अनेक गाड्या घसरून पडतात, अनेक मिक्सरने अनेक लोकांना चिरडून मारलेलं आहे. एकट्या चाकण परिसरामध्ये सतराशे लोकांचा काही महिन्यांमध्ये जीव गेलेला आहे. पण तरीही सरकारला काय वाटत नाही. लोकांचे हजारो तास ट्रॅफिकमध्ये, सिग्नलमध्ये वाया जातात, परंतु राज्यकर्त्यांना काय वाटत नाही. हे सगळं बदलण्यासाठीच मित्रांनो, चला आपले शहर करू सिंगापूर या मोहिमेअंतर्गत आम्ही सिंगापूर देशाचा दौरा केलेला आहे. आपल्यापेक्षा, आपल्या एका शहरापेक्षा छोटासा देश, आपल्या कुठल्याही शहराच्या इक्वल लोकसंख्या फक्त पासष्ट लाख आणि एवढ्या कमी भूभागामध्ये यांनी एवढा सगळा प्र प्रवास केला, विकास केलाय. तुम्ही कोणत्याही देशाचा प्रवास बघितला तर त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टची व्यवस्था याचा खूप मोठा रोल असतो. प्रशस्त रस्ते, वेगवान रस्ते, वेगवान ट्रेन, वेगवान मेट्रो हे सगळं असेल तर तो देश तेवढ्याच वेगाने पुढे पळतो. आपल्याकडे सगळं काय म्हणजे भ्रष्टाचार, धूर, pollution, water pollution, air pollution, noise pollution हे सगळं वेगाने पळतंय. पण जे रस्ते, ज्या ट्रेन वेगाने पळायला पाहिजेत त्या मात्र एकदम ढिम्म आहेत आणि त्याच्यामुळे जाईल तिकडं ट्रॅफिकमध्ये आपण अडकत असतो. हे बदलायचं आहे आणि म्हणून आपल्या शहराला सिंगापूर करण्यासाठी शिकायचं आहे.